आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका स्त्रीची कहाणी जी जन्माने गरीब, समाजाने वंचित, परिस्थितीने पीडित होती, पण ती स्त्री पुढे डकैत राणी म्हणून ओळखली गेली आणि नंतर खासदारपर्यंत पोहोचली. ही कहाणी आहे फुलनदेवी यांच्या संघर्षमय आयुष्याची. आजच्या या शारदीय नवरात्र उत्सवात आपण फुलनदेवी यांची कहाणी पाहणार आहोत, त्यांचा इतिहास पाहणार आहोत, त्यांची प्रेरणा घेऊन आपण वाटचाल करणार आहोत. त्यांचं प्रारंभिक जीवन. फुलनदेवी यांचा जन्म दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी उत्तर प्रदेशात झाला. त्या मल्लाह म्हणजेच निषाद समाजातील होत्या. लहान वयातच त्यांनी गरिबी, उपेक्षा आणि अन्यायाचा सामना करावा लागला. वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी त्यांचा विवाह तीस वर्षाच्या माणसाशी झाला, परंतु त्या लग्नात त्यांना फार छळ सहन करावा लागला. शेवटी त्या पतीपासून वेगळ्या झाल्या, पण त्यातूनही त्यांचे आयुष्य सोपे झाले नाही. समाजातील जमीन विवाद, जातीपातीचा अन्याय आणि वारंवार झालेल्या अपमानामुळे फुलदेवी यांचे जीवन वेगळ्या वळणावर गेले. ते एका दुष्ट टोळीत सामील झाल्या. थोड्याच काळात त्यांना धाडसामुळे डकैत राणी म्हणून ओळखलं जाऊ लागल्या. पण त्यांच्या टोळीशी जोडली गेलेली सर्वात मोठी घटना होती बेहमाई हत्याकांड. बेहमाई हत्याकांड एकोणीसशे एक्क्याऐंशी साली बेहमानी गावात फुलनदेवीच्या टोळीने वीसपेक्षा जास्त लोकांचा जीव घेतला. या घटनेने संपूर्ण देश हादरला. सरकारने मोठी मोहीम राबवली, सैन्य पाठवले. फुलनदेवी देशातील सर्वाधिक चर्चेत आल्या. अखेर एकोणीसशे त्र्याऐंशी साली मध्य प्रदेश मुख्यमंत्री अर्जुन सिंग यांच्या मध्यस्थीने फुलनदेवी यांना शरणागती पत्करली. ते शरणागतीला हजारो लोक साक्ष होते. त्यांच्यावर जवळपास पन्नासपेक्षा जास्त गुन्हे दाखल होते. त्यानंतर त्यांनी अकरा वर्षे तुरुंगवास भोगला. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये त्यांची सुटका झाली आणि त्यांचे जीवन पुन्हा एकदा नवे वळण घेऊन नवे वळण घेऊ लागले. तुरुंगातून बाहेर पडताच फुलनदेवींनी राजकारणाची वाट धरली. समाजवादी पक्षांच्या तिकिटावर त्यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये मिर्झापूर मतदारसंघातून लोकसभेत प्रवेश केला. दोन वेळा खासदार म्हणून निवडणूक लढल्या. संसदेत त्यांनी महिलांच्या हक्काबाबत, दलित आणि वंचित समाजाच्या हक्काबाबत आवाज उठवला. शोषितांचा आवाज म्हणून त्यांनी एक मान आणि सन्मान मिळवला. पण त्यांच्या आयुष्यात फार काळ संधी मिळाली नाही. पंचवीस जुलै दोन हजार एक रोजी दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी काही अज्ञात हल्लेखोरांनी गोळ्या झाडून फुलनदेवी यांची हत्या केली. वयाच्या केवळ सदतीसाव्या वर्षी त्यांना आपला जीवन प्रवास संपवावा लागला. त्यांच्या मृत्यूने संपूर्ण देश हादरला. मित्रो, फुलनदेवीचं जीवन म्हणजे संघर्ष, बंडखोरी आणि सत्तेची कहाणी आहे. एका गरीब घरातील मुलगी डकेत राणी बनली, पण पुढे लोकसभा खासदार होऊन शोषितांचा आवाज बनली. वादग्रस्त आयुष्य असूनही आजही त्यांचे नाव आठवले जाते. संघर्षमय जीवन हेच आपल्याला एक प्रतीक आहे. म्हणूनच आज आपण या निमित्ताने नवरात्र उत्सवामध्ये आजच्या या सातव्या माळेसाठी आपण त्यांना त्यांचा इतिहास पाहिला आणि त्यांच्या कार्यास आपण सलाम करूया आणि इथेच थांबूया.